बातमी धनगर आरक्षणासंदर्भातली आहे. धनगर आरक्षणावरून वाद सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. धनगर समाजाला आदिवासींमधून आरक्षण न देण्याच्या भूमिकेवर Narhari Zirwal ठाम आहे. तर यामध्ये राजकारण न करण्याचं आवाहन Gopichand Padalkar यांनी केलंय. बघूया.
राज्यात धनगर आरक्षणावरून वाद, अजित पवार गटाच्या आमदाराचा विरोध, Narhari Zirwal यांचा धनगर आरक्षणाला विरोध. राज्यात सध्या मराठा, ओबीसी, मुस्लिम आरक्षणाचा मुद्दा गाजतोय. आता त्यात भर पडलीय ती धनगर आरक्षणाच्या वादाची. सरकारमध्ये सहभागी असणाऱ्या अजित पवारांच्या आमदारांनीच धनगर आरक्षणाला विरोध केलाय. धनगर समाजाला आदिवासीतूनच आरक्षण देण्याचा हट्ट का, असा सवाल Narhari Zirwal यांनी केलाय.
धनगर समाज किंवा कुठल्याही समाजात सगळीच लोकं सधन असतात असं नाही. प्रत्येक समाजात गरिबी ही आहेच आणि त्यांना न्याय देण्यासाठी सरकारनं जर धोरण घ्यायचं ठरवलं असेल तर ते घ्यावं, परंतु आमच्या आरक्षणाला कुठेही धक्का बाधा न लागता निर्णय काय घ्यायचा तो त्यांनी सेपरेट घ्यावा.
दुसरीकडे पंढरपूरमध्ये धनगर समाजाचं 8 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. मुख्यमंत्र्यांसोबत धनगर समाजाच्या शिष्टमंडळाची भेटही झाली. कायद्याच्या चौकटीतच राहून धनगर समाजाला आरक्षण देण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलंय. तेव्हा नरहरी झिरवाळांसह आदिवासी नेत्यांनी धनगर आरक्षणाला विरोध करू नये असं आवाहन भाजपा आमदार Gopichand पडळकरांनी केलंय.
या सगळ्या गोष्टीचं राजकारण न करता धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यास आता राज्य सरकार सकारात्मक आहे, तर त्या गोष्टीला विरोध करू नये अशी कळकळीची विनंती माननीय झिरवळ साहेबांना आहे.
तर धनगर आरक्षणासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांसोबत बसून रोडमॅप तयार केलाय. मुख्यमंत्र्यांची भूमिका सकारात्मक असल्याची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाच्या नेत्यांसोबत चर्चा करून अतिशय सकारात्मक रोडमॅप तयार केलेला आहे. मी काल उपराष्ट्रपतींसोबत कार्यक्रमात असल्यामुळे मी त्या बैठकीला नव्हतो, परंतु मला विश्वास आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि त्या दिशेनं आपण पुढे चाललो आहोत.
धनगर आरक्षणावरनं मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाला अजित पवारांच्या आमदारांनीच विरोध केल्याचं दिसतंय. मराठा ओबीसी आरक्षणावरून मागील वर्षभरापासून राज्यातील राजकीय आणि सामाजिक वातावरण ढवळून निघालंय. तर आता धनगर आरक्षणाचा मुद्दाही तापताना दिसतोय. त्यामुळे विधानसभेच्या तोंडावर आरक्षणाचा प्रश्न हा सरकारसमोरचं मोठं आव्हान असणार आहे. पंढरपूरहून सचिन कसबेसह सागर गायकवाड, zee 24 तास, नाशिक.
Zee 24 Taas.